The news line, अचूक वेधक.
जनकल्याण प्रतिष्ठानच्या डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल primary and secondary school कराडचे वार्षिक स्नेहसंमेलन दिमाखदार पद्धतीने व उत्साहात साजरे झाले. गेल्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ जनकल्याण प्रतिष्ठानने शैक्षणिक क्षेत्रामध्ये गुणवत्ता प्रधान व संस्कृती परंपराची जोपासना करीत आपला आगळावेगळा ठसा उमटवला आहे. सरस्वती मुक्तांगण, सरस्वती शिशु वाटिका, सरस्वती विद्यामंदिर, सरस्वती विद्यालय याप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये देदीप्यमान वाटचाल केली आहे. जनकल्याण प्रतिष्ठानने सी बी एस ई पॅटर्नचीही सर्वोत्तम सुविधा कराडला उपलब्ध व्हावी या हेतूने गतवर्षीपासून डॉक्टर सायरस एस पूनावाला हे इंटरनॅशनल स्कूल सुरू केले. जनकल्याण प्रतिष्ठानने शैक्षणिक गुणवत्ता, सांस्कृतिक परंपरा, विविध क्रीडा प्रकार व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास करण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवले. अत्याधुनिक भव्य इमारत, विद्यार्थी वाहतुकीची सुव्यवस्था, सकस आहार याबाबत विशेष नियोजन केले आहे. कराड आणि परिसरातून जनकल्याण प्रतिष्ठानच्या शैक्षणिक प्रकल्पाला मोठा प्रतिसाद लाभत आहे. डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलचा द्वितीय वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, कराड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इन्क्रेडिबल इंडिया अर्थातच अतुलनीय अविश्वसनीय भारत या नावाने आयोजित केलेल्या यावर्षीच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, तर जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सी ए शिरीष गोडबोले, डॉक्टर श्रीकृष्ण ढगे, डॉक्टर श्रीपाद कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, नितीन गिजरे, तुकाराम चव्हाण, स्वाती भागवत यांची उपस्थिती होती. सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलच्या नर्सरी ते इयत्ता चौथीमधील सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्या उत्कृष्ट कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थित मान्यवर, हितचिंतक व पालकांची वाहवा मिळवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक प्रथमेश इनामदार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह अमोल टकले, the news line, Karad.
नमस्कार. जनकल्याण प्रतिष्ठान डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूल या शाळेचं पहिलं ॲन्युअल गॅदरिंग हे आज आयोजित झालेलं आहे. कराड शहराचे डी वाय एस पी डॉ श्री अमोलजी ठाकूर यांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन झालं. ह्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपल्यामधील कलागुणांचा लोकांच्या समोर सादरीकरण केलं, ते अत्यंत उत्कृष्ट होतं आणि आपण सर्व प्रेक्षकांनी याला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल देखील मी आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Good morning, one and all present here. I am Mister Prathamesh Inamdar, Principal of Doctor Cyrus S. Poonawalla International School, Karad. Warm welcome, all of you. Uh, this is a second year of Doctor Cyrus S. Poonawala's annual function, Rhythm two. Theme is Incredible India, Atulya Bharat. या सा सादरीकरणामध्ये आज आपल्या शाळेच्या वतीनं नर्सरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शंभर टक्के सहभाग विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये घेतला. पालकांचा अतिशय उत्स्फूर्त अशा प्र प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. जोरदार अशा टाळ्यांचा देखील प्रतिसाद प्रत्येक सादरीकरणाच्या वेळेला अ, मुलांना दिलेला आहे. त्यामुळं मी त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. तसेच या अ, शाळेच्या वतीनं विविध उपक्रम केले जातात. कल्चरल, त्याचबरोबर ती स्पोर्ट्स असतील, ह्या सगळ्यांचे उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं घेतले जातात आणि प्रत्येक उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा शंभर टक्के सहभाग घेतला जातो. हे या शाळेचं खास वैशिष्ट्य आहे. आपणाला माहिती आहे की अल्पावधीतच नावारूपाला आलेली डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूल ही दोनशे विद्यार्थी घेऊन आत्ता रन करते. आगामी काळामध्ये डिजिटल क्लासरूम असेल, अ, मोठे क्रीडांगण असेल किंवा सकाळची न्याहारीची व्यवस्था, ब्रेकफास्टची व्यवस्था असेल, ती शाळेच्या मॅनेजमेंटच्या वतीनं मुलांसाठी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं एक आनंददायी शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या शाळेच्या माध्यमातून करत असतो. सर्व पालकांचा देखील अतिशय चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद कराड आणि आजूबाजूच्या कराड शहरातून आम्हाला मिळतो. शाळेच्या वतीनं वाहतुकीची जी सुविधा आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, ते स्कूलचं स्वतःचं ट्रान्सपोर्टेशन आहे. त्यामुळं अ, ना नफा ना तोटा या तत्वावरती ही वाहतूक सुविधा संपूर्ण कराड आणि कराडच्या परिसरातील असणाऱ्या आजूबाजूच्या गावांमध्ये देण्यात येते. आज स- जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं गेली पंचवीस वर्ष एज्युकेशन क्षेत्रामध्ये फार मोठं एक नावलौकिक बेंचमार्क सेट केलेला आहे. त्यामध्ये अ, सरस्वती मुक्तांगण असेल, सरस्वती विद्यामंदिर असेल, सरस्वती विद्यालय असेल, सरस्वती शिशुवाटिका असेल, या शाळांच्या माध्यमातून कराडमध्ये एक आदर्श शिक्षण देण्याचं काम ह्या जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं केलं जातं. कायम जनकल्याण प्रतिष्ठानच्या या शाळांना कराड शहराच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं नामोल्लेख आणि अवॉर्ड्स मिळत असतात. Now we are trying our best to be set a benchmark of Doctor Cyrus S. Poonawalla International School, Karad. So once again, I would like to say thank you to all the parents सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. सर्व पत्रकार बांधवांना मी धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी आलात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या या कामगिरीची दखल घेतलीत. त्याचबरोबर सर्व उपस्थित मान्यवर जे आहेत कराड शहरातले, त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ काढला आणि उपस्थित राहिले, त्यांना धन्यवाद देतो. Special thanks to Mister Amol Thakur sir, D Y S P Karad city. सरांनी अमूल्य वेळ वेळ काढून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना प्रेरणा दिली, त्याबद्दल मी सरांचेही आभार मानतो. जनकल्याण प्रतिष्ठानचे माननीय अध्यक्ष श्री शिरीषजी गोडबोले सर आणि सर्व डायरेक्टर्स यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांच्या वतीनं ही छान अशी संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.